नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तर ज्योतिषशास्त्रानुसार असे कोणते पदार्थ किंवा वस्तू आहेत जे आपल्याला शनिवारी खरेदी करायचे नाही आहेत, या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत. सगळ्यात प्रथम आहे ती म्हणजे लोखंड. तुम्हाला शनिवारी कधीही लोखंडाच्या वस्तू विकत आणायच्या नाहीये. बघा, तुम्ही त्या दान करू शकता. जे व्यापारी लोक आहेत त्यांनी जर लोखंड दान केलं तर शनिदेव त्यांच्यावर अत्यंत प्रसन्न होऊन त्यांच्या व्यवहारात जे आहे ते चांगल्या पद्धतीने वाढ होत असते. पण तुम्हाला शनिवारच्या दिवशी त्या विकत आणायच्या नाहीयेत. आदल्या दिवशी किंवा तुम्ही शनिवार सोडून कोणत्याही दिवशी तुम्ही त्या नक्कीच आणू शकता. त्याच पद्धतीने दुसरं जे आहे तेल. बघा, सगळ्यात महत्त्वपूर्ण तेल मानलं जातं, ते कोणत्याही प्रकारचं तेल असू शकतं. त्याच पद्धतीने खाद्य किचनमध्ये स्वयंपाकघरात अत्यंत महत्त्वपूर्ण तेल आपल्याला लागू शकतं, पण तुम्हाला ते शनिवारच्या दिवशी अजिबात आणायचं नाहीये. कोणतंही तेल तुम्हाला शनिवारच्या दिवशी आणायचं नाहीये. त्याने जे आहे ते ज्योतिषशास्त्रानुसार आजार वाढण्याची खूप दाट शक्यता असते, त्यामुळे तुम्हाला शनिवारी तेल आणायचं नाहीये. शनिवारी जर तुम्ही तेल दान केलं तर अत्यंत उपयुक्त आहे आणि शनिवारी जर तुम्ही शनिदेवाला तेल अर्पण करत असाल तर शनीची जी साडेसाती असते ती कमी होते व घरातले आजारी जे लोक असतात त्यांना चांगलं होण्यास खूप चांगलं फल ते मानू शकतात. त्यामुळे तुम्हाला शनिवारी तेल विकत आणायचं नाहीये. तिसरी वस्तू अशी कोणती आहे की जी तुम्हाला शनिवारी आणायची नाहीये, तर तुम्हाला शनिवारी कधीच मीठ आणायचं नाहीये. बघा, मीठ जर आपण शनिवारी आणलं तर बघा, माता लक्ष्मीचं रूप जे आहे मिठाला देण्यात आलेलं आहे शास्त्रानुसार, तर तुम्हाला मीठ जे आहे ते शनिवारी आणायचं नाहीये. जर आपण मीठ शनिवारी आणलं तर आपल्या कर्जावर आपल्यावर जे आहे ते कर्ज जर असेल तर खूप मोठ्या प्रमाणात त्याची वाढ होते व ते आपल्याला फेडण्यास जे आहे ते अनेक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला कधीही मीठ जे आहे ते तुम्हाला शनिवारी आणायचं नाहीये. मिठाची उत्पत्ती जी आहे ती ज्या पद्धतीने माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्र मंथनमधून झालेली होती त्याच पद्धतीने मीठसुद्धा समुद्रातून उत्पन्न होते. त्यामुळे शास्त्रानुसार व ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत महत्त्व जे आहे मिठाला देण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला कधीही शनिवारी मीठ आणायचं नाहीये. आता बघा, तुम्हाला कात्री, त्याच पद्धतीने कात्री कधीही शनिवारी विकत घ्यायची नाहीये. ही खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे. बघा, कात्री जर आपण विकत घेतली तर आपल्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो व त्याच पद्धतीने नाते जे आहे दूर दूर जातात व नाते शक्यतोवर तुटू सुद्धा शकतात. त्यामुळे तुम्हाला कधीच कात्री जी आहे ती विकत घेताना शनिवारी घ्यायची नाहीये. तुम्ही कोणत्याही दिवशी कात्री विकत घेऊ शकता, पण अमावस्या, पौर्णिमा आणि जे आहे शनिवारी या दिवशी तुम्हाला कात्री कधीही विकत आणायची नाहीये. त्यामुळे नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. त्याच पद्धतीने तुम्हाला काळे तीळ कधीही शनिवारी विकत आणायचे नाहीये, पण तुम्ही जर ते शनिदेवाला अर्पण केले तर अत्यंत शुभ फल तुम्हाला ते देत असतात. कारण शनिदेवाला काळे तीळ जर आपण अर्पण केले तर आपल्या घराच्या अडीअडचणी किंवा अशा गोष्टी, निगेटिव्ह ऊर्जा असते तर ती निर्माण होत नाही आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला शनिवारी काळे तीळ विकत आणायचे नाहीये, पण तुम्ही शनिदेवाला किंवा मारुती देवाला ते अर्पण करू शकता. हनुमान देवाला जे आहे ते तुम्ही नक्कीच अर्पण करा, त्याने तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होत असतो. त्याच पद्धतीने अत्यंत महत्त्वपूर्ण म्हणजे तुम्हाला शनिवारी जे आहे ते झाडू आणायचा नाहीये. बघा, झाडू आपल्या घरातील स्वच्छता करण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण मानला जातो. त्याच पद्धतीने जे आहे झाडूला माता लक्ष्मीचं रूप मानण्यात आलेलं आहे, पण तो शनिवारी आणू नये असं ज्योतिषशास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला कधीही झाडू जे आहे तो शनिवारी चुकूनही आणायचा नाहीये. बघा, तो आपल्या घरामध्ये जर आपण शनिवारी आणला तर निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होऊ शकते, नकारात्मकता वाढू शकते आणि अनेक आपल्याला अडचणी येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला चुकूनसुद्धा झाडू जे आहे तो शनिवारी आणायचा नाहीये. बाकी तुम्ही गुरुवारी आणण्याला अत्यंत चांगल्या पद्धतीचं फलदायी ठरू शकतं. त्यामुळे तुम्ही इतर जे दिवस आहे त्यामध्ये तुम्ही आणू शकता, गुरुवारी आणू शकता, शुक्रवारी आणू शकता. अशा पद्धतीने तुम्ही झाडू जे आहे आपल्याला सारखा लागत नसतो, तर तुम्ही जे आहे शुभ दिवशी जर आणला तर खूप छान पद्धतीने शुभ फळं जे आहेत ते आपल्याला मिळत असतात, अनेक अडचणी ज्या आहेत ती दूर होतात. तर तुम्हाला आवर्जून जे आहे तर शनिवारी झाडू आणायचा नाहीये. त्याच पद्धतीने जर तुम्हाला जोडे घ्यायचे असतील तर तुम्हाला शनिवारी काळे जोडे घ्यायचे नाहीयेत. त्याच पद्धतीने म्हणलं जातं की शनिवारी जे आहे कपडेसुद्धा काळे घालू नयेत. बघा, शनीची साडेसाती असेल किंवा शनीचा जर तुमच्यावर रागवले असतील, नाराज झाले असतील तर खूप मोठ्या प्रमाणात त्याचा प्रभाव आपल्या दिवसावर किंवा आपल्या शरीरावर होऊ शकतो. तर हे टाळण्यासाठी तुम्हाला शनिवारी जे आहे जोडेसुद्धा तुम्हाला शनिवारी काळे जोडे आणायचे नाहीये. त्याच पद्धतीने काळे कपडे जर तुम्ही घालत असाल तर ते वर्जित करा. काळे कपडेसुद्धा शनिवारी तुम्ही घालू नका. त्याने खूप जे आहे शनिदेव नाराज होतात आणि आपले शनिदेव जे आहे ते नाराज झाले तर अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला या गोष्टी टाळायच्या आहेत. बघा, या छोटे छोटे जे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. त्यामुळे जर तुम्हाला हा माझा छोटीशी माहिती आणि छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल आणि माझं चॅनल नवीन असल्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट होईल. तर अशा पद्धतीने मी परत घेऊन येते एक छोटासा व्हिडिओ. परत भेटूया.